विज्ञान हे पुरावा मागतं आणि तो पुरावा कंप्लीट करण्यासाठी त्यासाठी लागतो रिसर्च. कारण की विज्ञानाचं एक सूत्र आहे की जर तुमचा प्रयोग हा एका माणसावर सक्सेस असेल तर तो 10 माणसावर सक्सेस झाला पाहिजे, तरच ते विज्ञान म्हणून जाहीर केलं जातं. त्या प्रयोगाचे हे प्रयोग असतात, ट्रायल असतात R1 R2 अशा पद्धतीमध्ये, आणि ते प्रयोग ज्यावेळेस शेतामध्ये सक्सेस होतात त्यावेळेस त्याचं अप्रुव्हल निघतं. आज आपल्यासोबत आहेत ॲग्रोनॉमिस्ट विश्वजित काळे सर. काळे सरांचा अनुभव जो आहे तो ॲग्रोनॉमीमध्ये आहे. अनेक व्यासपीठावर त्यांनी चर्चा केली आहे. मला सांगा, तुमचं काम कशा स्वरूपामध्ये आहे सध्या?
सध्या मी इथे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आपण ॲग्रोनॉमी डिपार्टमेंटमध्ये आपलं रिसर्च चालू आहे.
हम्म, हम्म,
सध्या मी PhDचा इथे विद्यार्थी आहे.
हम्म,
तर इथे सध्या माझा जो टॉपिक आहे, आपण ज्याच्यावर काम करतोय ते म्हणजे कायटोसन फॉर्टिफाईड ब्रिकेट्स आणि नॅनो फर्टिलायझर जे आहेत, तर सध्या हे नवीन उदयाला येत आहेत.
हम्म, हम्म,
कारण की सध्याचे आपण जे फर्टिलायझर जर का बघितले तर फर्टिलायझर्समध्ये काय प्रॉब्लेम आहे की लिचिंग लॉसेस खूप जास्त आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे आज तुम्ही 100 किलो युरिया जर शेतकरी आपल्या शेतामध्ये टाकतोय, त्याच्यामधलं मोजून 40 किलो जो आहे तो झाडापर्यंत कुठेतरी उपयोगात येतो आणि 60 किलो जवळजवळ वाया जातो.
हम्म.
म्हणजे 60 किलोची त्याला जी पडणारी किंमत आहे ती पण वाया गेली. बरं, ते किमतीत पण जाऊ द्या, पण जे नैसर्गिक जी हानी होती आपल्या जमिनीची ती पण मोठ्या प्रमाणावरती होते. आणि त्याच्यामुळे मग असेच जे पेस्टिसाइड्स असतील किंवा इतर ॲग्रोकेमिकल्स असतील, त्याच्यामुळे आज पंजाबमध्ये कॅन्सर ट्रेनसारख्या गोष्टी घडत आहेत.
मोठ्या गोष्टी आहेत. हा तुमचाच प्रयोग दिसतो ना डॉक्टर?
हो,
म्हणजे पूर्ण आम्ही डॉक्टर ह्याच्या करता म्हणतोय की तुम्ही शेतीसोबत आणि शेतीचे पिकांचे रोग निदान करता, त्यावर ट्रीटमेंट करता, मग तुम्हाला मी डॉक्टर म्हणतोय.
बरं.
शेती स्तरामध्ये का आलात बरं एवढं तुम्ही?
ॲक्च्युली मी मराठवाड्यातला आहे, छत्रपती संभाजीनगरचा.
हम्म, हम्म, हम्म,
मी 10वी 12वीला होतो सर. 2012च्या आसपासची गोष्ट आहे. तेव्हा दुष्काळ पडला आपल्या महाराष्ट्रात आणि मोठ्या प्रमाणावर आत्महत्या झाल्या.
हम्म,
आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये आमच्या काही नातेवाईकांकडून समजा आत्महत्या झाल्या, त्या ज्या की आपल्या शेतीवरती संकट आलं.
हम्म,
तर मी आता एक शाळेतला मुलगा ज्यावेळेस ते एखाद्या आत्महत्याच्या त्या मौतीला गेला, त्यावेळेस एक थोडंसं डोक्यावरती एक इम्पॅक्ट पडला की आपण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि आपलं घरचं ठीक आहे, देवाच्या कृपेने चांगलं आहे, वडील चांगले कमवते होते, शिकलेले होते, पण बाकीचे आपले शेतकरी जे बांधव आहेत त्यांच्यासाठी काय करायचं?
हम्म.
तर म्हणून मग मी एक निश्चय केला की आपण काहीतरी थोडं तरी आपल्याकडून जेवढं शक्य असेल तेवढा बदल करण्यासाठी कृषी क्षेत्रात येऊया, वैज्ञानिकरित्या आपण काम करूया आणि मोठा बदल घडवण्याचा प्रयत्न करू.
विश्वजित एक यूट्यूब चॅनलसुद्धा चालवतात. त्यांच्या चॅनलचा प्रवास हा कसा झाला आणि विशेष म्हणजे आज मार्केटमध्ये ज्याला ॲग्रिकल्चरचं ए माहीत नाही, ज्यानं शेतीमध्ये कधी नांगर नाही धरला किंवा शेतीमधलं त्याला स माहीत नाही, अशी अनेक लोक आज ज्ञानो फार मोठ्या मोठ्या गोष्टीवर चर्चा करत आहेत. आणि कांद्याचे, टमाट्याचे, म्हणजे मी पर्टिक्युलर एका माणसाला किंवा एका व्यक्तीला हे करत नाही, तर ही चूक सगळी आपली आहे. कारण की आपण कुणावर भरोसा ठेवून शेती करत आहेत? ही जी इन्व्हेस्टमेंट आपण करत आहेत आज शेतीमधली, ते कुणाच्या भरोश्यावर करत आहेत? कारण की आज काय आहे की मार्केटमध्ये कशामुळे आणि यासारख्या माणसांना जर यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे तर मला सांगा तुम्ही
6 महिन्यापूर्वी तुम्हाला सांगतो, मी तुमचेच काही व्हिडिओज बघितले आणि असंच इंस्टाग्रामला बघता बघता माझ्या डोक्यात विचार आला की अरे, आपल्यासारखे एक शिकलेला एक डॉक्टर माणूस आहे, तो इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबमार्फत लोकांना माहिती प्रोव्हाइड करतोय. माझ्या डोक्यात एक कल्पना आली, म्हणलं ठीक आहे, विद्यापीठाचे आपल्याला प्रॉब्लेम माहिती आहे, सरकारशी प्रत्येक वेळा आपण भांडू नाही शकत. जेवढं माझ्या इंडिव्हिज्युअल लेवलला शक्य आहे मी तेवढं प्रयत्न करू शकतो. आठवड्याला एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ, जे की थोडीफार तांत्रिक जे काही माहिती आहे ती शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचवण्याचं त्या ठिकाणी एक माझं माध्यम म्हणून मी इंस्टाग्राम आणि जे आपलं सोशल मीडियाचा वापर करतो आहे.
सोशल मीडिया वापर.
आणि एक मोठी गोष्ट म्हणजे इंस्टाग्रामला युवा आहेत आणि आपल्या भविष्याचे शेतकरी आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत शेतीची उदासीनता न जाता कशा प्रकारे प्रायोगिक तत्वावरती मॉडर्न ॲग्रिकल्चर कशी पोचवायची हे आपल्या हातात आहे. तर म्हणून मी ते एक सुरुवात केली.
सुरुवात केली.
एक Amhi Bhumiputra नावाचं आहे चॅनल.
Amhi Bhumiputra नावाचं चॅनल आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे एक लक्षात घ्या, आपण आणि माझं PhD आणि MSc धारक अनेक एक्सपिरियन्स आणि काम करत आहेत इंडस्ट्रीमध्ये, अशा विद्यार्थी मित्र प्लस ज्यांचा अनुभव आहे अशा लोकांनी पुढं यावं. सोशल मीडियावर सत्य मांडा. कोणीतरी तुम्हाला कंपनी एक 10,000 रुपये 5,000 रुपयाचं काहीतरी टूर पॅकेज द्यायली म्हणून तुम्ही जर ते प्रोडक्ट प्रमोट केले तर लोकांचा तुमच्यावरील, कारण की लक्षात घ्या, आपण शेवटला डॉक्टर हा शब्द ज्यावेळेस लावतो त्यावेळेस त्यामागं फार मोठी नैतिक जिम्मेदारी असते आणि ती जिम्मेदारीचं पालन करून आपण जर गोष्टीचं प्रमोट केलं प्रोडक्ट तर फार गोष्ट आहे, कारण की लोक डॉक्टर म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि हा विश्वास देवाप्रमाणे असतो. मग त्या विश्वासाला आपण कितीपत उभं राहायचं हे महत्त्वाचं आहे.